दरम्यान एक मोठी बातमी राजकीय वर्तुळात येते. सगळा महाराष्ट्र मला घाबरतो आणि काही माकडं मला धमकावतायत असा निशाणा शहाजी बापू पाटलांनी भाजपला लगावला. भाजपवाले मला सात जागा आणि उपना उपनगराध्यक्ष द्यायला आले होते, हरलो तरी आणि जिंकलो तरी मीच तालुक्याचा राजा आहे असं त्यांनी म्हटलंय. सांगोल्यात गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू सोडून कोणी धमकवायचं नाही असा थेट घणाघात माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी केलाय. तसंच सांगोला तालुक्यात भाई गणपतराव देशमुख यांनी जेवढं मिळवलं तेवढं त्यांच्या नातवानं घालवलं. गणपतराव देशमुखांच्या समाधीची पूजा करण्याचा अधिकार त्यांचे नातू असणारे आमदार बाबासाहेब देशमुखांना नाही असंही शहाजी बापू यांनी यावेळी म्हटलंय.
पेटवून उठलं तर सरळ काय कुणा जाऊ धपकवत आहे मला, मला धपकवत आहे. महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आलंय ती मला धपकवते. एक जण येतो, लय अवघड आहे, दीपक आबांना बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. आणि तुम्ही आ, बापू तुमच्या पाया पडतो, अरे पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणलं, कुणाच्या अवलाद आहे, चल म्हणलं, निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धमकायचं नाही. मी सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदा मानेला सूतगिरणीच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबाचं आयुष्यात मिळवलं, नातवानं सगळं रे घालवलं. काय पेटवून उठलं तर सरळ काय.
दरम्यान आपण बघतोय हरलो तरी सांगोला तालुक्याचा मीच राजा असं शहाजी बापू पाटलांनी तुफान भाषण केलेलं आहे आणि भाजपला थेट आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण बघतोय भाजप बरोबरची धुसफूस रोज काही ना काहीतरी कारणांमधनं व्हिडिओजमधनं समोर येते राजकीय वर्तुळातनं.